सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रमा ही अक्षयच्या हातात एक फुगा देते आणि म्हणते की आता तुमच्या मनात ज्याच्याविषयी राग आहे ना, त्याला आठवून तुम्ही हा फुगा हवेत वर सोडून द्या. तेव्हा आता अक्षय म्हणतो की त्या शशिकांत मुकादमाचा मला राग आहे, माझ्या आईला तो छळतो, असे म्हणत आता अक्षयने तो फुगा हवेत सोडलेला असतो आणि तो फुगा आता उंच उंच जाऊ लागतो. रमा आणि अक्षय आता त्या फुग्याकडे बघत असतात. रमा म्हणते की आता तो फुगा जसा जसा लांब जाईल ना, तसं तशा तुमच्या मनातील राग कमी होत जाईल. गेला का राग? तर अक्षय म्हणतो की अजून थोडा आहे. तेवढ्यात तो फुगा एका झाडाच्या फांदीला अटकतो. तर आता अक्षय म्हणतो की कुठे लांब गेलाय तो? तर त्या झाडातच अटकलाय. तेव्हा आता रामा म्हणते की थांबा जरा, निघेल तो. आणि लगेच तो फुगा त्या फांदीतून पुन्हा सटकून हवेत उंचच उंच उडत आता दूर जाऊ लागतो. आणि आता इकडे अक्षय त्या फुग्याकडे बघतच असतो. आणि आता बघा, समोर आपल्या फुगा होता तर तो किती मोठा दिसत होता आणि जेव्हा तो आता उंचच उंच ब्रह्मांडात गेला तर तो किती छोटा दिसायला लागला. तसाच आपला राग आहे. रामा म्हणते की आता तो फुगा गायबच झाला आणि दिसेनासा सुद्धा झाला. तेव्हा आता गेला का तुमचा राग? आणि आता अक्षय म्हणतो की हो, गेला आता राग. आणि अक्षय रमाचे आभार मानतो. त्यानंतर आता रमा अक्षयच्या हातात अजून एक फुगा देते आणि अक्षय म्हणतो की हे काय? तर रमा म्हणते की आता अजून एक ट्रिक, ही ट्रिक तुमच्यावरती वर्क करते ना, तेव्हा आता माझ्यावरचा राग घालवण्यासाठी तुम्ही हा फुगा पुन्हा वर हवेत सोडा. तेव्हा आता अक्षय तो फुगा हातात घेतो आणि रमाविषयी मनात बोलून तो फुगा हवेत सोडून देतो. तर तो फुगा उंच उंच जाता जाता इकडे रमाच्या डोळ्यासमोर पूर्वीचा भूतकाळ आठवतो. अक्षयचा आपल्यावरती राग होता तेव्हा असाच फुगा आपण अक्षयला कसा पाठीमागे भूतकाळात वर सोडायला सांगितला होता आणि त्यावेळेस अक्षयचा कसा राग गेला होता हे आता रमाच्या डोळ्यासमोर येते. आणि पटकन आता रमा अक्षयला म्हणते की गेला का आता माझ्यावरचा राग? तर अक्षय म्हणतो की हो, गेला. आणि आता गेला आता राग असे म्हणत अक्षय त्याचा हात पुढे करत रमाला मैत्रीचा हात असे बोलताच आता रमा ही अवाक होते. पुन्हा आता रमा म्हणते की मैत्री? पण मी तर कामवाली मावशी आहे ना. रमा म्हणते की कामवाल्या मावशीसोबत तुम्ही कशी मैत्री करताल? तर अक्षय म्हणतो की हो, माहिती आहे, माहिती आहे, मला राग येतो, पण आता ही ट्रिक वापरली ना, माझा राग त्यामुळे गेलाय, म्हणून मी मैत्री करायचं म्हणतोय. आणि त्यामुळे मी आता माझ्या मनात तुझ्याविषयीचं मत बदलेन आणि तुझ्याविषयी मी चांगला विचार करेन, असे आता अक्षय रमाला सांगतो. हातात हात देत हसतच रमा अक्षयला आपण आता फ्रेंड झालो असे बोलते. तेव्हा आता अक्षय रमाकडे बघत म्हणतो की का तू अशी फिल्मीसारखी वागतेस, प्रत्येक ॲक्शनसुद्धा तुझी फिल्मीसारखीच. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की ठीक आहे, तुझ्या आयुष्यातलं दुःख मी आता दूर करील, कारण आता आपण फ्रेंड झालो ना. मला माहिती आहे तुझ्या आयुष्यात अनब्रेकिंग झालंय आणि ती पोकळी भरून काढण्यासाठी मी तुला मदत करील, असे आता अक्षय रमाला सांगतो. अक्षय म्हणतो की आता आपण तुझ्यासाठी एक छानसा मुलगा बघू आणि त्याच्यासोबत तुझं लग्न करून देऊ, तू काही काळजी करू नकोस. तेव्हा रमा अक्षयकडे बघते. अक्षय म्हणतो, या अगोदर जे काही घडलं ना ते सगळं विसर आणि नव्याने तू सुरुवात कर. आणि आता असे म्हणतच रमा अक्षयकडे बघू लागते, तर अक्षय रमाच्या हातातील हात काढून घेतो आणि वर बघत म्हणतो की हे वर्क झालंय आता. आणि आता त्यानंतर रमा आणि अक्षय आतमध्ये येतात. तर आता रमाने आता सगळ्यांसाठी मोठ्या आवडीने ढेपे बनवलेले असतात. तर इकडे जान्हवी व्लॉग करून तिच्या मोबाईलमध्ये आता सगळं काही सांगत असते. तर लगेचच आनंद म्हणतो की हाय बेबी. त्यानंतर आता व्लॉग पूर्ण होताच आणि लगेचच जान्हवी म्हणते की मी आता ढेपे खाणार आहे आणि त्याची मज्जा घेणार आहे, बाय बाय. असे करत आता जान्हवी ही लगेचच नाश्ता करायला येऊ लागते. इकडे आता अक्षय हा आवडीने तो ढेपे खात असतो. तर तेवढ्यात त्याची टेस्ट बघून अक्षय आता अवाक झालेला असतो. अक्षय म्हणतो की वाव दादा, कमाल, मेथीचे ढेपले तर अगदी फंटॅस्टिक झाले. अक्षय म्हणतो की आई, तुझा हात माझ्या हातात दे, मला तुझ्या हाताचा चुम्मा घ्यायचा आहे. तेव्हा हसतच सीमा म्हणते की अरे नको नको, ते मी नाही बनवली. तेव्हा आता लगेचच आनंद हा रमाकडे बोट करतो. त्यानंतर आता सीमा म्हणते की ढेपले तर रमाने बनवले. तेव्हा आता रमाकडे बघत अक्षय म्हणतो की thank you मावशी, पण ढेपले छान झाले. तर रमा म्हणते thank you Akshay sir. Akshay म्हणतो की पण मला खरंचच माहिती नव्हतं, तेव्हा मी चुकून बोलून गेलो, पण ढेपले खरंच चांगले झाले. त्यावेळेस रेवा आता दरवाजात येऊन अक्षयचे बोलणे ऐकू लागते आणि रेवाने आता तिच्या कपाळावर मंडोळ्या घालून रेवा तयार होऊन आलेली असते. रमाकडे बघत इकडे रेवा विचार करते की रमा, तू अक्षयवरती कितीही इफेक्ट टाकायचा प्रयत्न कर, पण त्या अगोदर मी त्याच्याशी लग्न करून जिंकणारच. आणि एवढ्यात येता रेवा ही आतमध्ये येते. तेव्हा रेवाकडे बघत अक्षय म्हणतो की हा काय अवतार आहे. तर आता रेवा तिच्या हातातील मंडोळ्या अक्षय शेजारी बसून आता अक्षयला बांधू लागते आणि म्हणते की सरप्राईज. आणि तेवढ्यात आता रेवाकडे बघत आनंद हळूचच म्हणतो की जानू, हिने काय मातीचे ढेपले खाल्ली की काय सकाळी सकाळी. तर आता सीमा म्हणते की रेवा, हे काय चाललंय तुझं? आणि आता लगेचच रेवा ही अक्षयला मंडोळ्या बांधू लागते. तर अक्षय म्हणतो रेवा, तू हे काय करतेस? तर रेवा म्हणते की मंडोळ्या, पुढच्या महिन्यात आपलं लग्न होणार आहे आणि पुढच्या महिन्यात मुहूर्त आहे. ते ऐकता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर वरून अभ्या हा पायरी उतरून येत असताना रेवाचे ते बोलणे ऐकतो आणि अभ्याला मोठा धक्का बसतो. आणि आता ते ऐकताच मोठ्याने टाळी वाजवत शशिकांत म्हणतो की अरे वा वा रेवा, काय छान बातमी दिलीस तू आणि आता यासाठी सेलिब्रेशन तर व्हायलाच पाहिजे. शशिकांत आई आजीला म्हणतो की खूप दिवसांनी संधी चालून आली आहे सेलिब्रेशन करायची आई. आणि आता इकडे मंडोळ्या बांधता क्षणीच मोठा खुश होऊन अक्षय म्हणतो की मंडोळ्या, I am so happy. तर आता रेवासुद्धा खूप खुश झालेली असते. रेवा म्हणते की अक्षय, तू मला म्हणत होता ना अजून किती दिवस वाट बघावी लागणार आहे, पण आता जास्त दिवस आपल्याला वाट बघावी लागणार नाही. रेवा म्हणते की फायनली आपलं लग्न होणार आहे आणि आता फार वेळ आपल्याला वाट बघायची गरज नाही. ते ऐकून आता सीमा म्हणते की काय बोलतेस तू? तर बोट करत अक्षय सीमाला म्हणतो की बरोबर बोलते ती. अक्षय म्हणतो की बरोबर आहे, आणखी किती दिवस आम्ही वाट बघणार आहोत, आता आमचं लग्न झालंच पाहिजे. तेव्हा आता रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि भाजी चिरत असताना पटकन आता रमाचा हात का चाकूने का कट होतो. त्यानंतर आता रेवाचे आभार मानत अक्षय म्हणतो की रेवा, पण माझी एक अट आहे, आपलं तर लग्न होईल पण त्यामध्ये अजून एक लग्न होईल. तर रेवा म्हणते की म्हणजे? तेव्हा आता बोट करत अक्षय म्हणतो की म्हणजे मांडव एक आणि लग्न दोन. आणि रमाकडे बघत हसतच अक्षय म्हणतो की मी या मुलीसाठी मुलगा बघतोय. आणि लगेचच अक्षय रमाकडे बघत हसतच म्हणतो की काय ग ए दोन वेण्या. तर इकडे आभ्याला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता आई आजी म्हणते की अक्षय, काय बोलतोयस तू हे? एका मांडवात दोन लग्न, एका बाजूला तुझं आणि रेवाचं लग्न आणि दुसऱ्या बाजूला या रामाचं. पटकन आता अक्षय म्हणतो की आई आजी काय बोलतेस हे? तुला रेवाचं आणि माझं लग्न बघायचं की नाही? तर आई आजी म्हणते हो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आजी काय हरकत आहे, एका मांडवात जर दोन लग्न झाली तर काय हरकत आहे? आणि आता हा भेदभाव आपणच करतो आई आजी, मान्य आहे की मी सुद्धा अगोदर असा भेदभाव करायचो, पण आता मला ते चांगलं समजलं. अक्षय म्हणतो की पण मी आता बदलायचं ठरवलंय आणि ते कोणामुळं माहिती आहे का? बोट करत आता रमाकडे अक्षय बघत म्हणतो की या मुलीमुळे. तेव्हा आता आई आजीला मोठा धक्का बसतो तर रमा अक्षयकडे बघू लागते. अक्षय म्हणतो की मला माहिती तिची परिस्थिती गरीब आहे, पण ती स्मार्ट मुलगी आहे, हुशार आहे, दिसायला बरी आहे आणि योग्य वेळी जर तिचं लग्न झालं तर तिची आई आयुष्याचं कल्याण होईल. अक्षय अक्षय आई आजीला सांगतो. तर आता अक्षय म्हणतो की आणि हे डिस्क्रिएशन आपणच थांबवलं पाहिजे. समाजात हा जो काही भेदभाव आणि हे जे काही चाललं ना ते आपल्याला थांबवता आलं पाहिजे, तरच कुठेतरी प्रगती होईल असे अक्षय आई आजीला सांगतो. आणि म्हणूनच ही सुरुवात आपल्यापासून व्हायला हवी, म्हणून एका मांडवात दोन लग्न व्हायलाच हवी असे आता अक्षय आई आजीला सांगतो. आई आजी म्हणते की अक्षय, आपण मुकादम आहोत आणि तुझ्या आयुष्यात पूर्वी जे काही झालं तो आपलाच एक भाग होता, पण त्यावेळेस आपली वेळ तशी नव्हती. आई आजी म्हणते की तेव्हा अक्षय, नेहमी नेहमी असं समाज सुधारक होण्याची तुला काहीच गरज नाही आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई आजी, माझं काय चुकलं? तर आई आजी म्हणते की नेहमीप्रमाणे पहिल्यासारखं तू रमासाठी, तर आई आजी थांबते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की पहिल्यासाठी रमासाठी मी काय केलं आहे? तर आई आजी म्हणते की तिच्यासाठी नाही, पण पहिल्यापासून तू असंच काहीतरी करतो ना रे अक्षय. त्यानंतर आता आई आजी म्हणते की अरे अक्षय, नेहमीच तू हे असं करतोय, समाज सुधारला पाहिजे, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, असे तू कायमच करत आलाय. तर आता लगेचच जान्हवी म्हणते की पण आई आजी, ही तर गुड थिंकिंग आहे ना. आई आजी म्हणते की जान्हवी, तुला कोणी मध्ये बोलायला सांगितलंय का? तेव्हा आता आनंद हा जान्हवीला खुणावून गप्प बसावयास सांगतो. तर आई आजी अक्षयला म्हणते की अक्षय, मला काही हे पटत नाही बरं का. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई आजी, हे सगळं आपण मान्यावर न मान्यावर आहे. अक्षय म्हणतो की आई आजी, उद्या जर मी ब्रँडेड कपडे घातले तरच मी मुकादम आणि ब्रँडेड कपडे घातले नाही तर मी मुकादम नाही, हे असं कधी होईल का? अक्षय म्हणतो ब्रँडेड कपडे घातले नाही म्हणजे तो माणूसच नाही आणि तो माणूसच चुकीचा आहे असं काही होत नाही ना आई आजी. अक्षय म्हणतो की त्यामुळे आपण असंच हिच्या राहणीमानानुसार हिला जज करायला नको. तर आता आई आजी शशिकांत रमाकडे बघतात आणि हे सगळं कुणामुळं घडतंय आणि हे सगळे माझ्यामध्ये बदल कुणामुळे होतात तुला माहिती आहे का आई आजी? हिच्यामुळे, असे अक्षय आता रमाकडे बोट करत सांगतो. तेव्हा आता आई आजी विचार करते की अक्षय आता पुन्हा बदलायला लागलाय. तेव्हा आता अक्षय आई आजीकडे बघत म्हणतो, काय आई आजी, पटलंय का? तर आता आई आजी म्हणते की तू ठरवलंयस तर आता काय? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की पण आई, मला अक्षयचा एक मुद्दा पटला बरं का, रमाचं लग्न. शशिकांत म्हणतो की रमाला सुद्धा नवीन आयुष्य जगायला पाहिजे, कारण तिचा तो हक्क आहे, बरोबर का रमा? तर रमा शशिकांतकडे बघते. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की रमा, करणार ना मग लग्न? तर हसतच शशिकांत म्हणतो की आता अक्षय तुझ्यासाठी मुलगा बघायला लागला आहे, म्हणजे तुला करावंच लागेल लग्न, बरोबर का रमा? शशिकांत म्हणतो की रमा, तुला माझा हा शब्द आहे, तुझ्यासाठी मी एकदमच हुशार झक्कास मुलगा बघणार. आणि आता रमाला खूप वाईट वाटत असतं. इकडे आता अभ्या अक्षयचे ते सगळे बोलणे ऐकून वर त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि आता अर्थाजवळ येताच आता अर्था अभ्याकडे बघत बाबा बाबा अशी हाक मारते. तेव्हा प्रेमाने अभ्या हा अर्थासमोर बसतो आणि म्हणतो की अर्था, सांग मी आता काय करू? आरती मला सोडून गेली आणि आता फक्त मीच तुझ्याजवळ आहे. अभ्या म्हणतो की मी आता दारूसुद्धा सोडतोय, पण माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं होत असताना वाईटच का घडतंय?
अभ्या म्हणतो की आता माझी दुसरी बायको होणार होती ती रेवा, पण तिलासुद्धा आता माझ्या भावाबरोबर अक्षयबरोबर संसार थाटायचा आहे असं ती म्हणते. तेव्हा आता आभ्या म्हणतो की सगळं असं जर वाईट होणार असेल तर मी का दारू पिऊ नको. तेव्हा आता पुन्हा अर्था बाबा बाबा अशी हाका मारू लागते. त्यानंतर आता लगेचच आभ्या अर्थाकडे बघतो आणि म्हणतो की हो, मी तुझं ऐकणार आणि नाही पिणार मी दारू. तर आता लगेचच अर्था हसू लागते. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये येताच आता रमा पाठीमागून तिथे येते आणि अक्षयला म्हणते की काय करताय तुम्ही आणि बाहेर काय बोलत होता तुम्ही? तेव्हा आता अक्षय म्हणतो की हा, ढेपले छान झाले होते. तेव्हा बोट करत रमा म्हणते की मी त्याविषयी नाही बोलत, तुम्ही माझ्या आयुष्याबद्दल काय बोलतायत? अक्षय म्हणतो की मी तुझ्या चांगल्याचाच विचार करतोय. रमा म्हणते का करता तुम्ही माझ्या चांगल्याचा विचार, नका करू. रमा म्हणते की नका करू तुम्ही चांगल्याचा विचार, मी सांगितलंय का तुम्हाला की तुम्ही माझं लग्न ठरवा आणि तुम्ही माझ्यासाठी मुलगा बघा म्हणून. तेव्हा आता अक्षय रमाला म्हणतो की शांत हो आणि रमा तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तेव्हा आता रमा म्हणते काय आहे तुमचा प्रश्न? तर अक्षय म्हणतो की तुला आत्ता लग्न का नाही करायचं? तेव्हा आता रमाला काही सांगता येत नसतं. तर रमा म्हणते की मला का नाही करायचं लग्न हे मी तुम्हाला नाही सांगू शकत आणि नाही सांगता येणार मला. अक्षय पुन्हा आता रमाला शांत होण्यासाठी सांगतो. अक्षय म्हणतो की शांत हो आणि मी काय म्हणतो ना ते शांतपणे ऐकून घे. तुझं हर्ट ब्रेक झालेलं आहे, तेव्हा आता तू शांतपणे त्याचा विचार कर आणि पुढे जाण्याचा विचार कर तू. हात जोडत रमा म्हणते की मला पुढे जायचं नाही, तेव्हा प्लीज हे थांबवा. तर अक्षय म्हणतो नाही थांबणार. त्यानंतर आता इकडे तेवढ्यात आनंद तिथे येतो. तेव्हा अक्षय आनंदला म्हणतो की अरे आनंद तूच समजाव ना, अरे ज्या मांडवात मी हिला सांगतोय लग्न कर त्याच मांडवात लग्न करायला ही नाही म्हणते, तेव्हा आता ही लग्न करायला का नाही म्हणते? मी तर हिचं लग्न त्याच मांडवात लावणार आहे म्हणजे लावणारच. आणि आता इकडे रमा ही सीमाकडे येते आणि रडतच म्हणते की आई खरंच जर यांनी माझं लग्न लावून दिलं तर मी जीव देईल, असे म्हणत रमा आता सीमाच्या मांडीवर झोपून रडू लागते. तेव्हा सीमाला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सीमा आनंद हे सगळेजण आता रमाचे दुसऱ्यासोबत होणारे लग्न कसं थांबवणार आणि आता अक्षयने मंडोळ्या बांधताच आता अक्षयचे रमासोबत कसे लग्न लावून देणार आणि रेवाला कसा बाय बाय करणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.